या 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 या.
थोडाफार आहे, दोन दोन तीन जिल्ह्यापुरता, पण जी आपली एकवट आहे, आजपर्यंत आगरी कोली माणूस कधी रस्त्यावर कुठल्याच मागणीसाठी उतरला नाही.
हा कसा वाटला बोलते
तू शाप देऊ नको, तुला मोठी पार्टी देईन.
मला आ
तुला ना सगळ्यांना जी येतील त्यांना टेरेस.
नमस्कार मंडळी, जय एकवीरा. पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिले जय एकवीरा. आता तयार होऊन चाललो कुठं म्हणजे आज आहे आठ ऑगस्ट आणि आज आहे आपली नारळी पौर्णिमेचा उत्सव आहे. तर कल्याणला आपला इन्व्हिटेशन होतं, तर तिकडेच चाललोय आणि खूप आपली मंडळी भेटणार आहे, रील्सवाली, यूट्यूबवाली, सगळे सगळे. आणि आता इकडनं चाललो मी पिपलासला, कारण कल्याणला पक्की ट्रॅफिक आहे बोलतो. तर आता मी इथनं पी एमला भेटणार आहे. पी एम मी आणि चिराग आहे वाटतं, तर पहिला पी एमला भेटतो. तर कंटिन्यू राहा, पक्की मजा येणार आहे. तर मंडळी पोहोचलो मी आता मोठेगावच्या ब्रिजवर. अजून येऊन तर मला वीस पंचवीस मिनिटं झाली भाई, अजून काही येत नाही. <laughs> वैताग आला आता, बघू आता किती टाइम लागतो. मंडळी अर्धा घंट्यानंतर यो आले.
छोटा आहे रे, छोटा आहे, छोटा आहे रे.
हा
हा, तू आता आला का?
ब्लॉग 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 मध्ये समजेल, ब्लॉग मध्ये.
शपथ आहे. नाही नाही, शपथ आहे कवा
अरे कधी झाले, अर्धा अर्धा घंटा होऊन गेला.
चार.
कॅमेरा फुस, कॅमेरा फुस, कॅमेरा फुस. आला.
तर काहीच मीच मागले होतो कॅमेरा पुसायची गरज काय त्या मागले. चला तर भेटू डायरेक्ट आम्ही आता दुर्गाडीला. Love you guys.
Direct direct love you.
चल बस.
रक्षाबंधन आले आता, लव यू नाही.
हे काय
अरे त्या मित्राला कपडे द्यायचे रे, त्यांनी ऑर्डर केले ते.
कोण रे?
तो करण म्हात्रे गौरी बाडाचा, त्याला कपडे द्यायचे.
चल मग.
चलो चिराग येणार होता ना, चिराग कुठे?
चिराग आगाला बस नाही का ना संडा उठ नाही.
चले आता आलो आम्ही पीएमच्या गावामध्ये, पिपलास मध्ये.
हे ठीक आहे हो वाटतं रस्त्यावर.
आणि हे पिपलास मध्ये बी ट्रॉफी. हे पीएम तुला भेटायसाठी वाटत थांबले ना वाटत सगळी. हा
अरे मा
काय रे
चल रे सका
काय बघ निस्ती तुंबा तुंबी.
तो पोलिसांची गाडी
तर मंडळी आला तर आम्ही कोण गावामध्ये या.
नाचता वाटत काय.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलोय कल्याणचा आपला गणेश घाट आहे, तिकडे पोहोचल्यावर पीएम बर सगळी जण येणार आहे, सगळी जण.
गाईस, खूप मजा येणार आहे. आम्ही नाचणार आहे आम्ही. लास्ट पर्यंत ब्लॉग बघा. हा,
तर बघू आतमध्ये कोण कोण आलंय.
कावला उरले बरं आता.
उरले काय? नाही तर पाहतो कावला, पण आज उडला कसा काय माहिती, तू बोलला म्हणून वाटत.
तर गाईज, आम्ही पोहोचलो आता गणेश घाटला. आणि बंटी,
हा.
कशाला वाजवतो घंटी तू सारखी सारखी?
अरे मग मजा येते भाई वाजवायला.
तर कोळी लोक बघू शकता, खूपच छान छान आहेत. फक्त इथे पाणी आहे, पाण्यात पोचे बिचे ठरले नाही ना काय रे?
हा.
आता चालू करतो.
तर गाईज, मला काही लावायची गरज नाही बघा.
ए पीएम, पण किती पण असू दे, तुझ्यापेक्षा गोराच आहे तो.
कोण आहे ना, आम्ही बोललो काय
आई भाई मग खर्च केले मी,
हा, खर्च केले,
टाकू
खर्च केले.
फेशियल बिशियल करतो भाई.
हा, खर्च करायला लागणार.
पोरी भारी व्हिडिओ बनवत आहे का?
अरे बाबा, अरे तो लहानपणापासून क्यूट काय माहितीये का?
हा,
सांग रे, तुझं कारण सांग.
कारण की मी साखरेचा ते ताग असतो ना, काय बोलतो त्याला, पाग, तो खातो.
हा हा, पाक तो खातो का?
हा, मगून गोड स्माईल मला.
तेव्हा तुझी स्माइल गोड स्माइल येते लगेच.
चल, पकवू नको पब्लिकला, सबस्क्राईब करू नका याला असं केल्यावर.
नाही रे, करा भाई, आपल्या माणसांनी कोणला भाई ना पुरा नेशील का भाई?
ए बाय, झाला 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 झाला.
तुला काय वाटत?
आगरी कोल्याना माझे बंधवाना जो कोणी नडल.
कोणी न डल त्यांचा वाटो लावयल गो आयलाय गो नारळी पुनवचा मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
बाई सण आईलाय ग मनी आगरी कोल्यांचे दुनिया.
हा, आता कसं बोलला?
थांब, चांबील पर्यंत. तर गाईस, जगदीश पाटील चांबील पर्यंत.
शोध शोध.
काय बोलतो मग, कधी आला?
काय नाही, आता शिल झालंय आणि दादाला सपोर्ट करा आणि बंटी दादा पण सपोर्ट करा. बंटी तरी चार कॉमेडी असतात.
धन्यवाद धन्यवाद.
हा
अख्खी माझी फॅमिली म्हणजे ब्लॉग बघते. तू तुला तुझा तुझा थोबार बघूनच म्हणजे सगळे आता एकदम कॉमेडियन आहे तू.
हा, बघ बघ, तो भेटले तर मला इथरला बघ, तो भेटले तर मला इथरला.
आणि पीएम
अरे पीएम तर मोठा सपोर्टर माझा, त्याची मुलात झाली मी मोठा झाले जाम.
हा, तर गाईस, तो जेवढे पण गाड घालतो ना, तो सपोर्टर माझा यूज करत असतो.
बाबा.
नाही आम्हाला अरे यार, काय असेल ना या फुगारी का?
होय ना, आमच्या ओलांचा पाणी ती
हा तो पण आहे.
काय काय स्कीम आहे, काय स्कीम आहे? कोपर कोपर कोपर.
हा. हाय गाईज, आता आपल्याला भेटले कोपरचा Bunty Mhatre वीस स्टार, एक नंबर व्हिडिओ बघतो भाई मी, तुझा फॅन आहे लय मोठा.
हा, काय नको भाई मित्र.
हा मित्र आपला खास आहे. आज गाई तुम्ही बघू शकता, गँग गाडीला पहिले आम्ही जागा दिली. हे बघा, ही आपली गँग, मागे बत्तीस छत्तीस जण आहेत आपल्यासाठी खास. कसं काय?
आपली एकी, आपला सण, आपला अभिमान.
मंडळी, बैलावर बघू शकता.
कल्याण शहरातील आगरी कोळी समाजाकडून दर्याला सोन्याचा नारळ वाहण्यासाठी भव्य अशी दिमागदार मिरवणूक निघलेली आहे. भव्य नारळी पौर्णिमा उत्सव दो- सोहळा दोन हजार पंचवीस
अरे कवा दिली?
या मिरवणुकीमध्ये.
मी पण तिकडे थांबलो. तर मंडळी, आपल्याला भेटलाय आपल्या परिवारातला बंटी गोपी आणि आपली मंडळी भेटले सगळे. या नारळी कुटुंबाचा मंडळी, दादा आम्ही पालखीमध्ये या या या. तर पालखीमध्ये पोहोचलेले आणि पालखी बघू शकता लांब लांब पर्यंत भाई, फुल एकदम फुल गर्दी आहे, फुल. ए करण, जय उदो उदो जय एकविरा माते की जय.
मंडळी तुम्ही बघू शकता काय वेगवेगळ्या प्रकारामध्ये बोटींचं हे दाखवलेलं आहे. या! कल्याणचे मंडळी सोन्या आलेला आहे. सोन्या सोन्या हे बघ, सोन्याला हँडल कर. हा? काय बोलता? चिमुरी आणले मावराला भेट. चिमुरी आहे का? हा चिमुरी लांबच्या कासा वाटला. मावरा जय मावरा, ताजा आहे ताजा.
बा पोचे का आणशील?
करप्या चिंबोरी आहे, करप्या आहे.
बा म्हणा पोचे बट्टन. हा, चिंबोरी नको.
मंडळी आपली पाचशे मंडळी ते कशेलीवरून आलेले आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण कोळी लोक केलेलं आहे एकदम.
त्यांचा
बाईला गरिबांवर लक्ष नाही बाईचा,
गरीबावर लक्ष नाही बाबा, असं नको बोलू बाबा. लक्ष माझं सर्वांकडे बारीक असतो, टेन्शन घेऊ नका.
बारीक असतो. बारकाईने लक्ष ठेवतात.
कधी तुमच्या काही समस्या असतील बिंदास एनी टाइम फोन करा, एनी टाइम तुमच्यासाठी आहे मी, काही टेन्शन घेऊ नका.
बस बस भाई. एसकेडी ग्रुप नुसतात आता नावाला ना आले भाई, अजून नाव पुढे करा एसकेडी ग्रुपचा.
तुमचा आशीर्वाद, तुमचा सहकार्य राहू द्या बस, बाकी काय अपेक्षा नाही.
तुमचा सपोर्ट राहू दे, आपला आशीर्वाद काय आपला सगळा आहे भाई.
बस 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 बस, बाकी काय अपेक्षा नाही आपल्याला तुमच्याकडून.
सगळ्या सध्या भेंड्याची भाजी करा का ना, श्रावण महिना चालू होते नाही गेले.
मंडळी आपल्याला साहिल सुतार भेटलेला आहे. तो भाई माझा काय ऐकत नाही भाई, मधीच कुठली तरी व्हिडिओ आणतो, मधीच भाई डायरेक्ट सजन विठ्ठल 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 रामकृष्ण हरी. भाई काय भाई नक्की काय आहे तुझं काय?
दोन एक दोन दोन तोंडे आम्ही.
भाई दोन्ही साईडने धावत.
ते सांगायची गरज नाही, त्या व्हिडिओला समजतो बाईच्या.
या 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 या. आज नारळी पौर्णिमेबद्दल काय बोलशील? सगळे बैल एकत्र आहेत.
आपल्या आगरी कोल्यांचा म्हणजे आपली आगरी कोला कोली समाज थोडाफार आहे, दोन दोन तीन जिल्ह्यापुरता, पण जी आपली एकवट आहे, आजपर्यंत आगरी कोली माणूस कधी रस्त्यावर कुठल्याच मागणीसाठी उतरला नाही.
हा,
फक्त आपले सण आहेत ना, हौसेने करतात, त्याबद्दल खूप आनंद वाटतो.
धन्यवाद.
घे ना व्हिडिओ घे.
तर मंडळी पक्की मजा केली आहे.
हा
आपल्या आपल्या समोर बघू शकता तुम्ही दोन सख्या भावांसारखे आपले भाऊ एकदम Kalu king आणि यो आहे गो यो गोरू किंग आहे.
P M and Kalu king इंस्टाला पीएम बाबा
गोरू यो कालू किंग
गोरू म्हणजे गोरीलाचा भाऊ.
त्याचा आरसा फुटतो का नाही तुझा? तो चौकोन चौकोन आरसा फुटतो का नाही
त्याचा आरसा नाही फुटत, तो लोकांची अंडी भांडी साफ फोडून टाकतो.
बाबा? पण त्याचा आरसा कोण नाही भरू शकत अजून पण.
नाही नाही नाही, पीएम ची बरोबरी नाही. त्या मंडळी आता आम्ही पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज चौका दुर्गाडी, या साईडला दुर्गाडी.
आता बघा आपण चौक दुर्गाडी.
नाही कोण बंटाचा नाद करू शकत नाही कोण.
आ आता करू शकतो भाई, पहिला कोण नव्हता करत.
भाई चल, भाई चल, भाई चल, गाडी आली
नाही भाई, मार्केटमध्ये किती डिमांड
चला चला. हा
एस टी महामंडळावर भरोसा नाही मला.
मार्केटमध्ये किती पण डिमांड असला तरी बंटी पाटीलला कोण तोड देऊ शकत नाही.
ए बंटी म्हात्रे, मी बंटी.
बंटी म्हात्रे सॉरी. आणि पीएमचा कोण आरसा मोडू शकत नाही.
पीएम म्हात्रे पण किंग आहेत, पीएम म्हात्रे पण किंग आहेत.
ठीक आहे, पण त्यांच्यावर डान्स कोणच मारू शकत नाही.
पण सध्या आता ट्रेंडिंगला भाई आपला कालू भाई आहे ना.
मार्केट तुमचं असलं तरी पब्लिक आमची आहे गाई.
हा फिरा तिकडे आणि घ्या इकडे. चलो. अरे वा.
कॉपी करायची नाही, ओरिजिनल दाखवायचं, खरं खरं खायचं.
मंडळी आता अजून तिकडे पोहोचले नाही तर एवढा ब्लॉग भरले. आता किती वेळा एका तासाचा ब्लॉग होल वाटते. मंडळी आता आम्ही आलोय बोटीमध्ये आणि आपला नाकोबा पुढचा आहे तो नाको. ए, दर्यावरी आमचे डोले हरी घेऊन माशांच्या डोलीन आम्ही आहो जातीच कोली. सही रे बंट्या. आपला पाठचा भाऊ पण बघा, रोशन दादा, प्रशांत दादा.
बंटी नाखवा निघाला डोलीला, नारळ सोडलेला आहे आणि दर्याला.
हा युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहार वाल्यांची ना बंगाल वाल्यांची राजधानी, ही राजधानी आहे मराठा मोल्याची, खरी मुंबई आहे आगरी.
मुंबई आगरी कोल्यांची. बाबा
बंट्या गाणे घे ना बंट्या, ए बंट्या गाणी घे,
नाही लाल चौकी जोडली.
गाणी घे लवकर ये.
सण आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
I like नारळी पुनवचा मनी आनंद
चला बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाचे पुंजेला.
खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला.
बस नको.
बरोबर आहे का गाणी? आपला आवाज कडक आहे का?
हा एकदम अलका आपला काय मुकेश कुमार विकेश कुमार फेस सगळं.
तर मंडळी मस्त बोटिंग बिटिंग जरा फिरून झाला, एकदम कडक गाणी बिनी घेतला.
हा, बॅकग्राऊंडला कॉपीराईट पडणार व्हायला बघून.
पीएम ला सांगितलं पण पीएम घाबरत होता कारण त्याला पोहता नाही येत का.
गायस पोहता ये ना इथं ना माझ्या हाताचा.
अरे पण होती ना आपली सगळी मंडळी होती ना पवणारी, पवणारी सगळी मंडळी.
हा,
आता चल बसू, चल पाय दुखायला लागले आता.
अरे होती एकाला मिठी मरी ती सगळं पळणार.
ए हे कुठले फुग आहे वरती बघ. अरे भाई काय बोलतो भाई, बाकी एकदम ओके भाई. जय एकविरा, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी आता पाऊस आला, आता सगळ्यांची पलापल होईल बघा का आता.
ते आम्ही पळणार नाही, आपण पळू का?
नाही पळणार. आता आली आहे बाई, लय दमली असेल ना.
काय ताई
नमस्कार. चला
हॅलो चेक. आपल्याकडे लकी ड्रॉचे कुपन असतील तर ते आमच्या डाव्या बाजूला आपण जमा करायचे आहेत.
हाय.
अतिशय जबरदस्त अशी बक्षिसं आपल्या आयोजकांच्या वतीने या ठिकाणी देण्यात येतील.
आता ते सगळे सेलिब्रिटी पाऊस घेतो, पाऊस मागातपासून काहीच नव्हतं, सगळा कोरडा होता ना रे.
ते सांगशील गोरा परात पाऊस होणारच.
भाऊचा बर्थडे, भाऊ हॅपी बर्थडे. आजचा बेत भाऊ कडून.
त्याचबरोबर मंडळ क्रमांक
आजची पार्टी पण भाऊ करू.
आजचा तो आजचा बेत.
आजचा बेत.
आपल्याला न्यायला नाही पार्टीला.
हा, चला डायरेक्ट खानावळवर.
मी आज बाहेर निघालो, व्हेजच खायला घालेल.
जोरात आहे, टिकली मोठी आहे म्हणजे जोरात आहे.
माझ्या बहिणी आल्या घरी.
हा?
बहिणी आल्या माझ्या घरी.
हो, बघितलं बघितलं, त्यांनीच घेऊन आणलंय तुला. बाकी कोणा तरी आलं नाही ना?
आग लावा लावा आग, तुम्ही आग लावा. नाही नाही.
अरे, नवनाथांचे नऊ दिवस पारायण संपलेत माझे आज, तरी अजून कोणाचा पत्ता नाही.
आम्ही सगळे इकडे.
म्हात्रे, द्रोणी पाटील, द्रोणीताई पाटील, खुशी कोळी.
वाटलं तुमचा सत्कार झाल्याबद्दल?
जाम भारी वाटला, खरंच जाम भारी वाटला. लय पाय दुकान लागले.
अरे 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 अरे, व्हाईट टी शर्ट अजिबात
कपड्याचं दुकान. हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
आपला ब्लॉगर बघा का, ब्लॉगर बघा.
रजनीताई.
आणि फोटोग्राफर?
फोटोग्राफर हा होता आणि ब्लॉगर हा होता जो आपला बंधवाची बंधवाचा आपला काय
म्हात्रे.
गाणी आपला
आपला सॉन्ग होता हा, त्याच्यामधली
हितेश म्हात्रे.
ही नव्हती मी.
होती ना?
नाही, नव्हती ना मी.
हा, तू नव्हती.
त्या वेगळ्या डान्सर होत्या.
हा, सत्कार बित्कार झालाय. सनी भाई, काय बोलतो भाई? बरोबर टायमावर आला का भाई? आपला एकदम टाइम परफेक्ट आहे. तर आपली मंडळी भेटलेली आहे. काय बोलशील भाऊ? नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊ, तू काय बोलशील का?
मला भरपूर बोलायचं, पण काय बोलू त्याच समजत नाही मला. मी आवरा भारावून गेले ना मला, म्हणजे लरू यायला लागले, पण मी लरू शकत नाही. देवा शपथ, बाया हातील मला.
तर आमंत्रण नव्हतं केलं. आई काय बोलते?
तू शाप देऊ नको, तुला मोठी पार्टी दे.
ब- मला हा.
तुला ना सगळ्यांना जी येतील त्यांना. टेरेस.
दादाला राग येईल ना, फुकट पाणी आहे, लगेच इथे जाईल उडी टाकायला.
सगळ्यांना जी येतील त्यांना सगळ्यांना.
तो मिक्सर आता भेटले, त्या चटणी बिटणी बनवू आपण, तेव्हा भेटले मला.
दादा.
नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भाऊचा बर्थडे.
आणि भाऊचा वाढदिवस आहे.
इकडे इकडे लवकर ये. भाऊचा बर्थडे, आपले भाऊच्या बर्थडे साठी एक सर्वांगे.
यानंतर मी
आज सोन्याचा दिवस उगवला जो तो शुभेच्छा देतोय तुला. आज सोन्याचा दिवस उगवला जो तो शुभेच्छा देतोय तुला. Happy birthday, happy birthday, happy birthday भाऊ
तुला. Happy birthday, happy birthday, happy birthday भाऊ तुला. आ, आ, भाऊ लाजत काय? आ.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
अरे thank you thank you.
मंडळ आभारी आहे.
मंडळ नेहमीच आपला आभारी असतं, बरोबर ना?
आपल्या शब्दाच्या शब्दाला मान दिल्याबद्दल आभारी आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, जय एकवीरा.
जय एकवीरा, जय एकवीरा.
नाही पाटल्या वाटतं का मी पाटल्या?
तर ताईंच्या हस्ते आपण पहिलं लकी ड्रॉचं नाव बघूयात.
ज्यांचं नाव येईल आपण पार्टनर.
तर मंडळी आता तिकडनं तर निघलो आणि व्लॉग एंड करणार होतो. नंतरला लक्षात आला आपल्या भाऊचा केक कट करायचा आहे, तर केक आणायला चाललोय मी. तर चला भेटूया केक कट करायला. तर केक शॉपमध्ये केक घेतो लवकर लवकर, पक्का दम लागला मला. घेतला केक, तर नाव बघू काय करतो.
जास्त म्हणजे
जिगरी भाऊ. चलो.
पूजा करूनच आलेलो आहे ना मी.
हा, त्याचं आज पारायण संपलेलं आहे ना?
समर्थ समर्थ आर्टाच्या दुकानात समर्थ आर्ट.
हो, बघितलं मी सर्व. तर आज त्याचं पारायण संपलेलं आहे दुपारी. आणि तुम्ही दोघांची जोडीला म्हणजे नवरा बायको दिसता तुमच्या डिग्री आहे.
आज डिग्री आपला आहे.
<laughs> तर त्याचं पारायण संपलं नाही, आज त्याचा बर्थडे आणि तेहतीस कोटी देव सगळे मागे तुम्हाला मी दाखवलं, मखर सर्व आहे दाखवलं मी.
परत एकदा दाखव.
आपल्या शॉपचा कॉन्टॅक्ट,
शॉपचं नाव काय आहे?
समर्थ आर्ट.
आपल्या शॉपचा ऍड्रेस ताई, आपल्या शॉपचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा हा
आपला शॉप आहे ना लाल चौकीलाच आहे, दुर्गाडी किल्ल्याच्या इथल्या बाजूलाच आहे. आणि आपलं माझं नाव नितेश टांगे आहे. माझा contact number eight zero nine seven zero two six triple seven.
धन्यवाद सगळ्यांनी या, लवकर लवकर या.
आपल्या लोकांचं फक्त युट्यूब युट्यूबवर आपल्या लोकांचं नाव घेतलं की काहीतरी डिस्काउंट दे,
हा
हा, सगळे
हो नक्की नक्की.
जास्त नको, थोडासा दे.
युट्यूबर असं नका, सगळे युट्यूबर आले ना.
हा हा हा.
या ना मध्ये द्या ना.
हा, हो, हो.
त्याचे रस्त्यावर काम ब- बरं नाही वाटत ना बरं.
बर्थडे आहे
त्यांचा जिगरी येतो.
भावाचा.
भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
गावाचा.
तर चला अशाच प्रकारे शहरात जागा.
गावाचा नाही, शहराचा. आता गावोगाव मिळून शहर झाला ना.
शहरात आहे ना आपण.
तर आता आज खास विशेष दिवस आहे, तर चला आपण बर्थडे करूया.
शहर झालं.
या भाऊ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy
सगळ्यांच्या नावाच्या खापा काढून ठेव.
अरे गौरा कापतोस, सगळ्यांच्या पीस कापायला
सगळे पीस काढ.
आता पीस कापून घे,
घेतलेले.
अरे जाऊन खपल.
नंतरला भरवतील.
नंतर जो भरवेल तो भरवेल, मी भरून घेते. तर भाऊ भाऊ उपवास सुटला का?
ये दे सुरी दे जरा. आता सगळे भरवतील तर त्याला वाईट वाटेल म्हणून मीच खातो.
वर वर वर.
सगळं दात घासून घे तू.
पुरणपोळी चालतो.
भाऊचा केक मस्त आहे.
इंगाली.
निघाली.